नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी Janhavi Giri. Welcome back to my channel Janhavi Giri official. आज मी काकाच्या लग्नासाठी गावाकडे आलेली आहे. ही आहे सई, माझ्या आत्याची मुलगी. बैल ऊन सर नाही राहिला हा.
सई.
सई, ऊन आवडत नाही बायला. हास हास.
हो.
हे बघ, हे बघ काय नेमकं नाव काय तिचं? जाऊ दे, जाऊ दे बाई. नाही नाही नाही, बरं नाही.
सई.
कॅमेरा पाहते ती.
हा ते.
हा, युट्यूबर व्हायचं तुला.
हसते ती, पण ती मोबाईल धरला की मग लगेच ती नुसती पाहिजे.
तुला बिन व्हिडिओ बनवायचे का?
हो. तुला करायचं.
हा? बिस्किट मोजू लागले ते. एका पुड्यात किती बिस्किट आहेत तर.
एक्सप्लोर.
बिस्किट. काय ध्रुव, काय चालू आहे?
काहीच नहीं. और क्या हालचाल?
दीदीला नको उचलायला लावू, दीदी पाडती. हात नको धरू बाई माझा असा, मी पाडून देईल तुला, नाही तर मला उचलला जात नाही बाई. पडशील ना पुन्हा तू दुपकून. सोड माझा हात, सोड हात, सोड हात, सोड हात, सोड बाई, हात सोड.
त्याला आवडतं बा रोज.
हात सोड.
याला त्याला मग त्याला ते.
हात सोड. आम्ही मामासोबत शेतात चाललोय. हे मंदिर माझ्या पंजोबांनी बांधलेलं आहे. माझ्या पंजोबांचे नाव हरिश्चंद्र गिरी होते आणि हरिश्चंद्र गिरी ही नावाप्रमाणे सत्यवादी होते. हरिश्चंद्र गिरी यांचे व्यक्तिमत्व खूप प्रभावी होते. जे बोलायचं ते स्पष्ट बोलायचं असं त्यांचा स्वभाव होता. मी त्यांना प्रत्यक्ष बघितलेलं नाही, पण माझे आई वडील जे सांगतात त्यावरून मला त्यांचा अंदाज आलेला आहे. आजही नातेवाईकांमध्ये त्यांचा खूप सन्मान केला जातो.
जाऊ दे रे बापा, काही पुरत नाही.
ए जेडू, कोणत्या बाजून आले रे हरभरा?
गाइस, हम इन जंगलों में पुष्पा को ढूंढने के लिए आए हैं. पुष्पा इन जंगलों में खो गया है. उस वहाँ पे एक फावड़ा पड़ा हुआ है. इससे समझ आता है कि पुष्पा यही कहीं पे है. टू.
जेडू, काय म्हणला ध्रुव तू?
ते असं करा.
झुकेगा नहीं साला.
लेकिन
झुकेगा नहीं साला, 1 रुपए में झुक जाएगा.
आता पुष्पाकडे एवढे पैसे आले ना टू मध्ये, तर त्यांना त्याच्या कंधायचा इलाज करून घ्यायला पाहिजे, असं राहतो नेहमी.
हा. पॉइंट आहे.
ए.
Point noted.
तू तू जाऊन अल्लू अर्जुनला सांगून दे म्हणा, एवढे माझ्याकडून स्क्रिप्ट लिहून घ्या म्हणा.
म्हणा, मी तुला देतो पैसे, पण तुझ्या कंधाचं ऑपरेशन करून दे. शूटिंग कर.
हा.
जंगल में इन जंगलों में पुष्पा तो नहीं पर हरभरे जरूर मिल गए.
काय म्हणलं ते?
इसीलिए वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें और हमारे चैनल को ऐसे ही देखते. हमारे तो खून में ही टाइटेनियम है. आप ऐसे खेत में चोरी करने की ट्राई भी मत करिए. ओके, हम हमारे जवाबदारी पे कर रहे हैं, तुम तुम्हारे जवाबदारी पे करो. ए भाई, खेत तो अपना ही है. काय सांगू कॉपीराईट ये ना?
व्हिडिओला
नाही, कॉपीराईट नका आणू बाप्पा, कॉपीराईट स्ट्राईक मारून पुन्हा युट्यूब.
<laughs>
म्हणा म्हैस तिकडे.
तिकडे आहे, दूर आहे, इथं नाहीये.
अरे राजा, सगळं तिच्या घरात पाणी घाला ना.
तिकडे आहे मामा, लय दूर आहे.
घरात पाणी घाला मग तिच्या घरात पाणी. अरे हा.
किती मोठी आहे ती पाय ना.
चांगले का? ए, म्हैस नाही ती, खोड आहे.
ए, लांबून या रे असं.
अबे होय, खोड आहे रे. मला वाटलं म्हैस आहे ती.
मला वाटलं दगडावर पाय देऊन या.
ए सस्ता शाहरुख खान.
तो गाइस, हम यहाँ पे हुड्डा पार्टी कर रहे हैं. हुड्डा तो कुछ मिला नहीं तो पार्टी पार्टी ठीक.
आता आम्ही बांगड्या भरणार आहे. मी पण बांगड्या भरल्या आहेत आणि त्यानंतर दीदीने मला मेहंदी काढून दिली. तर हाय माझ्या मेहंदीचा फायनल लुक आणि हाय माझा फायनल लुक. कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. आज काकाची हळद आहे आणि हे बघा, जय आणि जयेशनं सेम सेम आउटफिट घातलेले आहेत. जय आणि जयेशचं आउटफिट तर दाखवलं, आता हे बघा माझं आउटफिट. आता काकूची एंट्री झालेली आहे. काकू लग्नाच्या अगोदर आमच्या इथे कशा काय आल्या ह्या तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, कारण काकूची हळद आणि लग्न आमच्या गावाकडेच करायचं ठरलेलं आहे. हाय हळदीचा सेटअप छान आहे ना? त्याच्यानंतर आम्हाला वाटलं की एवढं सगळं झालंच आहे तर आता एक डान्ससुद्धा सादर करू. तर आम्ही वेळेवर डान्स बसवला आणि डान्स सादरसुद्धा केला.
क्या गए.
एन्जॉय करण्याच्या नादात मी हळदीचे व्हिडिओज घेतले नाही. हा एक व्हिडिओ घेतला आहे, तो पण माझ्या आईने घेतलेला आहे. Here is my wedding look. तुम्हाला वेडिंग लुक जास्त चांगला वाटला का हल्दी लुक, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मोबाईल मी घरीच विसरले होते, त्यामुळे मी लग्नाचे फोटोज आणि व्हिडिओज घेऊ शकले नाही. लग्न झाल्यानंतर आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा डेकोरेशन केलेलं होतं, पण काकूच्या एंट्रीचा मी व्हिडिओ घेऊ शकले नाही. डेकोरेशन खराब करून मजा येते का? आता इथे बघितलं जात आहे सुनमुख.
असं का?
फोटो घ्या कोणीतरी. गाणं घेते का?
गंगा गौरी सर हो ना.
काय पाहिजे?
सुनमुख पाहिजे.
कोणाचं?
सुनमुख पाहिजे. गंगा गौरीचं, राघोबाच्या नवरीचं.
काय पाहिजे?
सुनमुख पाहिजे.
दिसले का तुम्हाला? सून दिसली का?
दिसली.
आरशात दिसली का? कशी दिसली? कोणाचं?
गंगा गौरीचं आणि राघोबाच्या नवरीचं.
काय पाहिजे?
सुनमुख पाहिजे.
कोणाचं?
गंगा गौरीचं आणि राघोबाच्या नवरीचं.
काय पाहिजे?
सन्मुख पाहिजे.
कोणाचं?
गंगा गौरीचं, वाघोबाच्या नवरीचं.
मामी. कोणाचं?
गंगा गौरीचं, वाघोबाच्या नवरीचं.
काय पाहिजे?
सन्मुख पाहिजे.
कोणाचं?
गंगा गौरीचं, वाघोबाच्या नवरीचं.
गंगा गौरीचं, राघोबाच्या नवरीचं. सुनमुख पाहिजे.
कोणाचं?
गंगा गौरीचं, राघोबाच्या नवरीचं.
नवरी कशी आहे?
छान आहे. सुनमुख पाहिजे.
कोणाचं?
गंगा गौरीचं, राघोबाच्या नवरीचं.
नवरी चांगली की नवरी चांगला आहे?
नवरी छान आहे.
काय पाहिजे?
राघोबाच्या नवरीचं.
रत्न जड का मोती जड?
मोती जड.
लागेल.
रत्न मोती जड नसतंय. आता सांगा. हा.
काय पाहिजे?
सुनमुख पाहिजे.
कोणाचं?
गंगा गौरीचं आणि राघोबाच्या नवरीचं.
रत्न जड का मोती जड?
दोन्ही बरोबर. झालं ना पाच?
हो, झाले ना. आता किती जणी झाल्या हो?
या या या.
कोणाचं?
अभिनाथ नवरीचं.
तुमची मजा घेऊन राहिली का?
काकू, रत्न जड का मोती जड?
दोन्ही बरोबर आहे.
कस काय?
आहेत.
जाऊ दे, आशात पाहून घेता येईल. दिसले का?
हा, दिसले.
आपले हे हात धरत.
हा, दाखवू नको हा.
तिकडं तिकडं
बस, चॅटिंग नाही करायची.
चॅटिंग नाही, चॅटिंग.
मोबाईलची चॅटिंग नाही करायची हा.
चिटिंग नाही, चिटिंग नाही, नो चिटिंग. तिकडं.
काकू, ते चटई टाकली तुम्ही थंडगार आहे खाली.
हा, हे दे नाही पैसे.
हा, थांबा.
नाही ना, लक्षात येतंय.
नाही लक्षात येत. बरोबर केलंय काका.
हा, सोडा. हा, ओळख आता.
अभी देखेंगे.
हे जितायचं बरं का, कोण हारतंय कोण जिततंय याच्यात परीक्षा आहे.
आता बघू कोण जिंकतं.
हा. आज परीक्षा इथं असते आता. हा, ये अलीकडं. बघ, कोणाला जाते सुपारी
आता ठरवायचं काम नाही, ते अगोदरच मोठी रे तिच्या.
नो.
आहे का? नाही ना? हा.
चान्स गेला.
पाहून आत्या सापडले नाही.
नाही नाही, त्यानं लपवली होती ना. हा, आता पुन्हा
वर वर सानिका. झोपायला लागल्या आम्हाला आता उद्या गावाला.
सानिका, हरायचं नाही बघ. हा.
हा.
सकाळी.
<laughs>
इशारे नका करू.
चिटिंग, कोण चिटिंग करताय? काका, चिटिंग?
नाही नाही, चिटिंग नाही करत.
कहीं पे निगाह है, कहीं पे इशारा नका करू.
अरे.
ऑनलाईन गेम आहे बाबू तो.
हा.
करायचं काय? काही सापडायचं काही सापडायचं का?
Okay okay.
सुपारी सापडायची. सुपारी आणि मग जे सुपारी सापडेल त्याला काय?
विनर.
पाच वेळा, पाच वेळा चान्स असतो सानिका, विचार करून काढ.
नो.
तीनदा नाही, तीन वेळेस. चार झाले ना?
तीनदा झाले ना.
हम्म. आता सेंटर.
नाही नाही, चिटिंग आहे, चिटिंग आहे. Again again.
आम्ही उठ बरं.
घरचाच माणूस चिटिंग करतोय.
सांगून देऊ राहिली म्हणा लगे.
ए, मग एकदा जिंकू दे ना ग तिले.
नाही, तसं नसतंय. गेला चान्स.
आता एकच चान्स राहिला हा.
हा, ही सांगते म्हणजे.
नाही, आता बरोबर सांगते हा.
नाही.
हा.
मम्मी तसं नाही.
सांगायचं नाही मोठी आई.
नाही नाही सांगत बरं, नाही सांगत. हा, लपवा. सांगत नसतात. मग मी म्हणले ते.
ए, नाही.
No, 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 यार, मोठी आई. नाही, मोठी आईचे डोळे बंद करून ठेवा.
अरे मम्मी चिटिंग करू राहिली.
हा. नाही यार, आता काका चिटिंग करू राहिले.
नाही नाही, चिटिंग नाही आता.
थांब का.
भाग्यश्री सांगितलं, भाग्यश्री.
नाही नाही नाही, चालणार नाही.
आई काय करायला मला?
हात नाही लावला मी, हात नाही लावला मी, तांदूळ वर टाकला. मम्मी उठ बरं तू. नाही नाही उठत नाही. मग पाहू दे ना, पाहू दे ना तिचं लकी भेटलच ना तिला शेवटी.
बरं, अगेन अगेन.
नाही, पाहू दे ना.
तिकडं तिकडं तिकडं.
तिकडं.
ही भाग्यश्री बी, ही भाग्यश्री चिटिंग करायली.
नाही, पूर्ण
तिकडं. भाग्यश्री, त्या ते बटन बंद कर एकदा.
वही वही.
चिटिंग करणार आहे.
केली तर एक गोष्ट आणि के नाही का कसं का?
तिकडं तिकडं, माया मावशी तिकडं.
तू किती पाकळ्या घेतल्या ना, मी असं असं करेन मग असं.
तिकडं तिकडं तोंड करा तिकडं.
तू खूप पाकळ्या लागते पाकळ्यांची.
हा.
सांगितलं.
नाही नाही, सांगितलं सांगितलं नाही, सांगितलं ना. सानिका, सांगितलं का?
तिथं नाही.
तुम्ही सांगूच नाही दिलं मला, सांगायचं होतं.
अरे माया मावशी, तुम्ही चिटिंग करू राहिल्या तसं तर.
नाही ना ग.
तसं शेवटचा चान्स.
घेऊ द्या ना, लास्ट चान्स आहे तिला, घेऊ द्या ना, रिस्क घेऊ द्या ना. अक्कड बक्कड बंबे गो. ए, शांत बस रे.
मला नाही माहित कोण द्यायचं ते. यावेळेस मलाच नाही माहिती.
माहिती सांगितलं होतं.
ओ.
फुगेल फुगेल दिसू लागलं ते.
प्रत्येक वेळेस सांगणार.
या बारी म्हणूनच तर वेळ घेतला. हा, आता काय कर, आता तू लपव.
बरोबर सांगितलं.
ए पार्वती, पार्वती, डोळे झाक, झाक, झाक डोळे.
तू पाहिलं म्हणती.
तू नको आता चॅटिंग करू मग.
ए चॅटिंग कर चाल बरं बसल्या बसल्या.
बरं, इकडं हा, इकडं.
नेमकं आपण राहायचो कोणाकडून, सपोर्ट कोणाला करायचा?
अरे ते झाकले ना डोळे ना, मी सोडून देईन मग.
हा काकू.
अरे.
लगेच लक्षात येतं.
अरे काय काका, एवढं सिम्पल बिन नाही यार. दोन दोन थोडे, दोन दोन थोडी, एकच चान्स फक्त.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
बरं नाही, बरं नाही.
माय म्हणते, माय गुड.
अगेन चीटिंग.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
आबीला कोणी सांगा माहिती का?
ये क्या है?
तिला एकच चिटर भेटला, याला दोन भेटले.
पकड़ा गया.
अभी मदद है भाई, अभी मदद है.
मग तुम्ही घाल बाबा तिकडून.
अरे बाप.
लय भारी आहे.
जानबा, तू काय कर, हिच्या बोटाकडे लक्ष दे. एक दोन तीन मारती.
नाही.
ही तीन नंबर, इकडून एक दोन मार, इकडून दोन नंबर.
माझं लक्ष आहे.
देख तो कैसे शर्मा रहा.
केलेली आहे. अजून पण माझ्याकडे शूटिंग आहे. मी पाहिलं का चिटिंग?
आई काय करते माहितीये का? इकडून एक दोन मार, इकडून दोन नंबर, इकडून एक.
नाही हो पप्पा, आता मग डोळे झाकलेच नाही तर मग.
अरे ह्या असे बोट दाखवून इकडे केल्यावर असे केल्यावर काय सांगते आणखी?
आ, मोठी आहे ना.
मारती अशी, हा?
नाही हो पप्पा.
पण इकडून दोन मारले तिने.
नाही, चुकीचं सांगितलं होतं. इथं सांगितलं होतं त्यांनी, पण इथं होतं. चुकीचं सांगितलं होतं पप्पांना कन्फ्युज करायसाठी.
आम्ही आता तुझ्या इथं बोट दाखवणार आहे.
चार वेळा झाला हा, हे.
बघा लवकर.
1 2 3 ऍक्शन.
एक दोन असं म्हणू का?
नाही नाही, उचल दोन आणि विचार, बस होतात का इतक्या?
बस का?
सांग ना कारण, सांग ना कोण कमी पडतात.
बस होतात का?
अगं म्हण ना.
का बरं?
आपल्या लेकरांना लागतील.
एवढ्या बस होतील का आता?
एवढा पोळा खातोय तर खातोय, मित्राला देतोय का मित्राला देतोय?
बस का एवढ्या? पॅक करून द्या.
घ्या आता खाऊन.
चंद्राला म्हणतात इंग्लिशमध्ये मून, अभिलाषराव गिरीचं नाव घेते सेवागिरी गिरी यांची सून.
हा, जमलं जमलं जमलं. हा, चला बी आता तू.
आणि ते एंट्री.
आहे एखादं नाव घेऊन बाबा सांग ना. अरे लय सोपं नाव आहे ते. भाऊजाई तयार आहेत नाही सर? सांगायला दोन दोन भाऊजाई आता.
घे.
हा.
मी सांगू?
राहील लक्षात.
मिळवणाऱ्याने मिळवलं, गमवणाऱ्यांना गमवलं. माझं विस्कळलेलं आयुष्य सांगितलं जरूर.
अरे, मी घेतलेलं सांग.
तर आजच्या व्हिडिओत फक्त इतकंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching.